अजित पवार यांचं शरद पवारांबद्दल मोठं वक्तव्य. विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांच्या नागरी सत्कार सोहळ्यात बोलत असताना अजित पवार यांनी शरद पवार यांच्या संदर्भात मोठं वक्तव्य केलं. आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पिंपरी चिंचवडमध्ये बोलताना चौफेर फटकेबाजी केल्याचं पाहायला मिळतं. ते विधानसभा उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांच्या नागरिक सत्कार सोहळ्यात बोलत होते. यावेळी बोलताना त्यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. मी शरद पवार यांना कालही दैवत मानत होतो आणि आजही दैवत मानतो, पण तळ्यात मळ्यात केल्यास निर्णय घेता येत नाहीत, असं अजित पवार यांनी म्हटलंय. अण्णा बनसोडे हे गरीब कुटुंबातील कार्यकर्ते आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सांगून अण्णा बनसोडे यांना विधानसभा उपाध्यक्ष केलं. पानटपरी चालवणारे आता आमदार आहेत. आधी नगरसेवक होते, आता उपाध्यक्ष झाले आहेत. आता अण्णा बनसोडे यांना अपयश आले तेव्हा गौतम चाबुकस्वार आमदार झाले, परंतु त्यांनी हार मानली नाही. ते पुन्हा आमदार झाले. एकोणीसशे एक्क्याण्णवला मी इथे आलो होतो तेव्हा गावातले आणि बाहेरचे अशी खूप चर्चा व्हायची, पण आता अण्णा बनसोडे हे देखील इथलेच झाले आहेत. डोनाल्ड ट्रम्प यांच्या टॅरिफ धोरणामुळे जागतिक बाजारपेठेत खळबळ उडाली आहे. जागतिक अनेक देश अमेरिकेत निर्णय करत आहेत, त्यांना याचा फटका देखील बसत आहे. कोविडनंतरचं हे सर्वात मोठं संकट आहे, याला बाजूला सारून आपल्याला पुढे जायचं आहे. माझ्या हातात हे शहर होतं, महापौर, विरोधी पक्षनेते हे सर्व मी करायचो. माझा स्वार्थ मी कधी बघितला नाही. जनतेचा विकास करण्याचा हेतू डोळ्यासमोर ठेवला आणि नदी कचरा हा महत्त्वाचा प्रश्न आहे, याबाबत काही जणांचं वेगळं महत्त्व आहे. त्यांच्या बोलण्यात तथ्य असेल तर आणि जनतेच्या अडचणीचा ठरणारा असेल तर एक पाऊल पुढे मागे टाकू, असं देखील यावेळी बोलताना अजित पवार यांनी म्हटलं आहे. दरम्यान यावेळी बोलताना पुन्हा एकदा अजित पवार यांची मिश्किल टोला लगावल्यानं देखील पाहायला मिळालं. लोकसंख्या वाढायला वेळ लागत नाही, लोकांनी मनावर घेतलं की लोकसंख्या वाढते, असं अजित पवार यावेळी बोलताना म्हणाले आहेत. तर अशी सविस्तर माहिती होती मित्रांनो. या माहिती संदर्भात आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा. खरंच आता अजित पवारांनी याबद्दल आपल्याला सांगितलेलं आहे की शरद पवार हे काल देखील माझे दैवत होते आणि आज देखील हे दैवत आहेत. आता ह्यामध्ये आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.